नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन ए बी संचलित एन ए बी निवासी अंध कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास व्यवसाय प्रशिक्षण व दिव्यांग हेतू National Career Service Centre Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने एन ए बी निवासी अंध कार्यशाळेत नोकरी नाव रजिस्टर व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष नॅब संस्थेचे सेक्रेटरी श्री शशिभूषण येलगुलवार सर होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नॅशनल करिअर सर्व्हिस सेंटर मुंबईचे अनुपदेशक श्री योगेंद्र सिंग होते. त्याचबरोबर त्यांचे सहकारी सुष्मिता कोकाटे, ऋषी पारखे व ऐश्वर्या जंगम यांची उपस्थिती होती. अध्यक्षांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अंध कार्यशाळेचे अधीक्षक रामचंद्र कुलकर्णी सर यांनी प्रस्तावना केली. सुष्मिता कोकाटे यांनी नोकरीविषयक व स्वयंरोजगार संधी विषयक तसेच नोकरीविषयक सरकारी पोर्टल विषयी माहिती सांगितली.
बुक बाइंडिंग आहे, print offset printing, book binding आहे. त्यानंतर ड्रेस मेकिंग, शिवणकामचं आहे. Automobile repairing, two wheeler and three wheeler रिपेअरिंगचं पण आहे ट्रेड. त्यानंतर जनरल मेकॅनिक एक आहे, जे प्लंबिंग, प्लंबर आणि फिटरचं ट्रेड आहे. आणि त्यासोबतच D T P art and animation म्हणून एक आहे, ज्यामध्ये डेस्कटॉप पब्लिशिंग, डी टी पी म्हणजे डेस्कटॉप पब्लिशिंग, जे व्हिजिटिंग कार्ड, इन्व्हिटेशन कार्ड वगैरे डिझायनिंग होतात.
पहिली शाळा जी अंधशाळा, आपल्याकडं शून्य ते सहा वर्ष वय ते अठरा वर्ष वयोगटातील विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यानंतर मूकबधीर विद्यार्थी, आपल्या इथं पंच्याहत्तर मूकबधीर विद्यार्थी, सहा ते अठरा वर्ष वयोगटातील मूकबधीर विद्यार्थी आपल्याकडे शिक्षण घेतात. अपंग समावेशित एज्युकेशन, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरच्या नॅबमध्ये आपल्याकडं बालवाडीपासून ते बारावीपर्यंत आपल्याकडे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
The blind म्हणून जी शाळा आहे, ती निवासी शाळा आपण त्यांना पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण, विशेष शिक्षण आपण देतो. त्याचप्रमाणे ही एक अंध कार्यशाळा, जे व्यावसायिक शिक्षण आपण आहे, त्या विविध ट्रेड्सच्या माध्यमातून आपण त्यांना अठरा ते चाळीस वयोगटाच्या विद्यार्थ्यांना आपण देतो आहे. तसंच ममता मूकबधीर विद्यालय, त्यांचे पायरी एक ते सहावी सातवीपर्यंत आम्ही त्यांना शिक्षण निवासी पद्धतीने त्यांना देतो आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे बहुविकलांग युनिट, जे नॅब डेफ ब्लाइंड प्रोजेक्ट म्हणून आहे, तिथं डेफ ब्लाइंड विद्यार्थी असतील, बहुविकलांग विद्यार्थी, सेरेब्रल पाल्सी, ऑटिस्टिक असे सर्व बहुविकलांग विद्यार्थी आमच्याकडे तिथे अनिवासी ती शाळा आहे, तिथं ते प्रवेशित आहेत.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रियाज मुल्ला यांनी केले, तर आभार प्रदर्शन बीरप्पा वाघे यांनी मानले. सदर कार्यक्रमात श्रीनिवास समदुर्ले व शुभम वांजरे या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.